Five, four, three, two, one.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा आगाराची ऐतिहासिक बस अयोध्या दर्शनासाठी रवाना, विभाग नियंत्रक श्री भगवान जगनोर यांच्या हस्ते शुभारंभ. चोपडा प्रतिनिधी. राज्य परिवहन महामंडळाच्या चोपडा आगारातून अयोध्या दर्शन बसचा शुभारंभ विभाग नियंत्रक श्री भगवान जगनोर यांच्या हस्ते आज दिनांक वीस मार्च रोजी करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातून प्रथमच चोपडा आगाराची ऐतिहासिक बस चहार्डी ते अयोध्यासाठी विभाग नियंत्रक श्री भगवान जगनोर व आगार प्रमुख महेंद्र पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केली. अयोध्या दर्शन बस बुकिंगसाठी आगार प्रमुख महेंद्र पाटील यांच्या अथक परिश्रमाने डी डी चावरे, विलास सोनवणे, निंबा ताराचंद पाटील, शालिक किसन भोई या चहार्डीकरांच्या अनमोल सहकार्याने चहार्डी येथील भोईवाड्यातील प्रभू श्रीराम भक्तांनी एकसंघ पद्धतीने आगारातून बस बुकिंग करण्यात आली होती. सदर बसमध्ये शरदचंद्र रामभाऊ सोनवणे, अशोक सीताराम पाटील, ललित जोधा पाटील, निंबा पाटील, शालिक भोई सह चहार्डी येथील भाविक रवाना झाले. सदर बसची सजावट व पूजा करून सवाद्य मिरवणूक काढून जय जय श्रीराम या जय घोषाने रवाना झाली. यावेळी सहाय्यक यंत्र अभियंता निलेश चौधरी, पालक अधिकारी किशोर महाजन, संदेश क्षीरसागर, नितीन सोनवणे, सागर सावंत, डी डी चावरे, संजय सोनवणे, चंद्रभान रायसिंग, ज्येष्ठ पत्रकार अनिलकुमार पालिवाल, भगवान नायदे, उमेश नगराळे, अतुल पाटील, नरेंद्र जोशी, दीपक पाटील, सहकर्मचारी, प्रवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयोध्या, इंदूर देवास, पुणा सिंदपुरी, काशी कानपूर अयोध्या साधा बस अयोध्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांचे चोपडा आगारात तुमचे हार्दिक स्वागत. आठ चेंडू चोवीस निमगाव तांदुळवाडी भोपळा. आठ चेंडू चोवीस निमगाव तांदुळवाडी भोपळा.
वेड्यामध्ये.
विभागातून पहिली बस निघते आहे. पंचेचाळीसशे पन्नास रुपये या बसचा प्रत्येक प्रवाशाचा दर आहे आणि या चोपडा तालुक्यातून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद हा प्रवाशांनी दिलेला आहे, भाविकांनी दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद भविष्यात देखील आमचा मानस आहे की येत्या सहा महिन्यामध्ये आपल्या चोपडा आगारातून कमीत कमी दहा बसेस या रामललाच्या दर्शनासाठी जातील. प्रचंड प्रतिसाद इथे मिळत आहे. केवळ आठ दिवसामध्ये गाडी बुक झालेली आहे.
सा-
असंच असाच प्रतिसाद जर राहिला तर आपण अजून अधिक अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करू.
साहेब, आ, जे अ, प- भाविक आहेत त्यांच्यामध्ये मोठा उत्साह दिसत आहे आणि त्या संदर्भात काय सांगणार?
हो हो भाविकांनी असाच उत्साह ठेवावा. दर्शनाचं आपण बघतोय लहानपणापासून राम कृष्ण यांचे आदर्श घेऊन आपण वाढलेलो आहे. आपल्याला रामायणामध्ये बऱ्याच गोष्टी रामाकडून शिकायला भेटलेल्या आहे आणि आज त्या महापुरुषाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अतिशय उत्साह त्या लोकांमध्ये आहे. बरेचसे लोक वयोवृद्ध आहेत, परंतु ते वाटत नाही वयोवृद्ध आहेत म्हणून. त्यांचा उत्साह जर बघितला तर अतिशय दांडगा उत्साह त्यांच्यामध्ये संचारलेला आहे. दर्शनाची ओढ त्यांना लागलेली आहे.
साहेब, अशीच अ, आपल्या जळगाव जिल्ह्यातून प्रत्येक आगारातून बस निघेल यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आपण प्रत्येक आगारातून प्रयत्न करतोय. आपण प्रत्येक आगाराला भाडे ठरवून दिलेले आहे, अयोध्येपर्यंतचा रस्ता ठरवून दिलेला आहे. आता चोपडा आगारातून आगार व्यवस्थापक यांच्या अथक प्रयत्नातून ही पहिली गाडी जाते आहे. आपल्या प्रत्येक डेपोतून अयोध्येसाठी बस सोडण्याचा आपला मानस आहे. लोकांनी प्रत्येक जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक पंचक्रोशीतील लोकांनी, भाविकांनी त्या त्या आगारांना भेट देऊन आपली बुकिंग नोंदणी करावी. आम्ही गाडी सोडण्यास तत्पर आहोत.